आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या असे का म्हणतात आणि त्या दिवशी गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करावा का नाही, म्हणजे त्या दिवशी करायचा का नाही. तिथून पुढे श्रावण महिना चालू होतो, तो श्रावणात आपण मांसाहार करतच नसतो, पण अमावस्येच्या दिवशी करायचा का नाही या विषयाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे गटारी अमावस्येच्या विषयी, आषाढ अमावस्येच्या विषयी किंवा श्रावणाच्या विषयीचे जे व्हिडिओ आहेत ते पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. चार ऑगस्ट रोजी म्हणजे तीन आणि चार दोन दिवस अमावस्या आलेली आहे, पण उगवती अमावस्या कधी आहे त्याविषयीचा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तर चार ऑगस्ट रोजी अमावस्या तिथी आलेली आहे आणि त्या अमावस्याला रविवारसुद्धा जुळून आलेला आहे. म्हणजे रविवारी काय असतं, मांसाहार करणारे लोक आहेत, तो रविवारचा सुट्टीचा दिवस असल्यामुळे एकत्र येऊन घरातील लोक हा मांसाहार करत असतात. तर अशा प्रकारे ही गटारी अमावस्या जी आहे ती रविवारी आलेली आहे आणि रविवारी चार ऑगस्टपासून पुढे श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून पुढे श्रावण महिना सुरू होतोय. तर आता आपण महत्त्वाचं बघायचं आहे की गटारी अमावस्या असं तिला का म्हटलं जातं, ह्या अमावस्याला, आषाढी अमावस्याला गटारी अमावस्या असं का म्हटलं जातं? तर वास्तविक पाहता याचं मूळ नाव गतहारी असं नाव आहे, म्हणजे ह्या अमावस्याला गतहारी अमावस्या असे म्हणतात. तर शाकाहार आपण म्हणतो त्याच अन्वये गतहारी हा शब्द आलेला आहे. गतहारी म्हणजे होऊन गेलेला असा याचा अर्थ आहे. आपल्याकडील सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना शास्त्रीय आणि नैसर्गिक आधार आहेत, मत आधार आणि महत्त्व आहे. चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला जो आहार आहे तो निषिद्ध करावा अशी प्राचीन मान्यता, परंपरा आहे. या दिवसापासून निषिद्ध आहार टाळावायचा आहे. हा सांगणारा आषाढी अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्याचा दिवस असतो. मात्र आधुनिक काळात त्याला वेगळेच वळण आलेले आहे आणि त्या गतहारीचा अपभ्रंश होऊन गटारी असं नाव त्या अमावस्याला प्राप्त झालेलं आहे. तर या प्रचलित शब्दा म्हणजे शब्दप्रयोग जो प्रचलित झाला आहे असे सांगितले जाते की नॉनव्हेज खाणाऱ्यासाठी रविवारी म्हणजे हक्काचा दिवस असतो आणि त्यामुळे गटारी अमावस्येच्या दिवस निमित्ताने मांसाहारावर यथेच्छ ताव मारला जातो. आषाढी महिन्याच्या अखेरच्या दिवशी समस्त नॉनव्हेज प्रेमी मटन, चिकन, नॉनव्हेज खात असतात. या दिवशीच विविध हॉटेलमध्ये नॉनव्हेज प्रेमींची गर्दी असते. त्याचप्रमाणे मद्यपानही करणारे जे लोक असतात ते श्रावण मास सुरू होत असल्यामुळे बहुतांश कुटुंबामध्ये मांसाहार आणि मद्यपान श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आणि मद्यपान केलं जात नाही. त्यामुळे आणि पुढे गणपतीचं आगमन असल्यामुळे गणपतीमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य केला जातो. त्यामुळे या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. आणि ह्या आलेला जो रविवार आहे चार ऑगस्टला, या दिवशी कुटुंबातील सदस्यांचा सुट्टीचा एकत्र येऊन मजा करण्याचा हक्काचा दिवस असल्यामुळे गटारी अमावस्या ही मोठ्या उत्साहात लोक साजरी करण्यासाठी रविवारी अधिक प्राधान्य दिले जाते. दुसरीकडे श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो. हवा कुंद असल्यामुळे पचनशक्तीचे पचनशक्ती ही कमकुवत झालेली असते, त्यामुळे जड अन्न पचत नाही. तसेच हा काळ माशांच्या प्रजननाचा असतो म्हणून मासे खाणेसुद्धा लोक टाळतात. तर ही गटारी अमावस्या, आता गटारीला गतहारी तरी का म्हणत असतील, तर आपल्याला माहीत आहे की आषाढ अमावस्यापासून पुढे चातुर्मासात मांसाहार किंवा कांदा लसूण असे पदार्थ वर्ज्य केले जातात. याचे एक कारण म्हणजे पावसाच्या चार महिन्याच्या या काळामध्ये मासेमारी बंद असते. शिवाय शेतातील कामे सुरू असल्याने एरवी वर्षभर खाल्ले जाणारे पदार्थ तितक्याच मुबलक प्रमाणात उपलब्ध असतील असे नाही. म्हणून काही प्रमाणात निषिद्ध येत असला तरी वर्षभरात केला जाणारा जो आहार आहे तो मागे सोडून चातुर्मासात वेगवेगळ्या पद्धतीचा आहार घेण्याची ही सुरुवात असते. म्हणून या अमावस्याला आपण हा दिवस गतहारी अशा नावाने ओळखला जातो. परंतु ह्या गताहारी अमावस्यालाच पुढे नाव पडून गटा गटारी अमावस्या असं पडलं. आणि हा एवढा पवित्र आषाढी अमावस्याचा जो दिवस आहे या दिवशी आपण वे दीपपूजन मोठ्या उत्साहात करायचं असतं. अमावस्याला देवतांची पूजा करायची असते, पितरांची पूजा करायची असते. तर अशा ह्या दीपपूजनाच्या दिवशी मांसाहार आपण करावा का याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आषाढ अमावस्या विविध नावाने ओळखली जाते. उत्तर भारतामध्ये श्रावण अमावस्या किंवा हरियाली अमावस्या नावाने हा दिवस साजरा केला जातो.
ओडिसा राज्यात याला चितलगी अमावस्या असे संबोधले जाते. तर तेलंगण आणि आंध्र प्रदेशामध्ये या राज्याला चुक्कल्ला अमावस्या म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर आषाढी अमावस्याला दीपपूजनाला खूप महत्त्व असल्यामुळे याला दीप अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. तर आषाढी अमावस्या ही या दिवशी आपण दीपपूजन मोठ्या उत्साहात करायचं असतं आणि दीपपूजन हे प्रवि पवित्र जे पूजन आहे <clears throat> ते आपण सकाळी उगवती अमावस्या असते त्यापासून ते संध्याकाळी मावळस्तोपर्यंत आपण दीपपूजन करायचं असतं. सकाळी दिवे हे पूजायचे असतात, स्वच्छ करून त्यांना पूजा कशी करायची याविषयी सुद्धा माझा पुढचा व्हिडिओ आहे, तो अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण दीपपूजनसुद्धा मोठ्या उत्साहात करण्याची प्रथा या दिवशी आहे. म्हणून ज्या दिवशी आपण दीप प्रज्वलित करतो आणि देवतांची पूजा करतो त्या दिवशी मांसाहार करणे योग्य नाही. त्यामुळे गटारी अमावस्या याला गटारी म्हणून म्हणूच नये प्रथम पहिल्यांदा, कारण ती आषाढी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे आणि या दिवशी आपण मांसाहार करू नये. जर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर आदल्या दिवशी तुम्ही मांसाहार करून घ्या आणि तिथून पुढे थोडक्यात आषाढी अमावस्यापासूनच श्रावण सुरू झाला असं समजून आपण मांसाहार करू नका आणि तिथून आपण आपल्या ज्या घरातील दीपपूजन आहे, दीपपूजन असतं, आपल्या मुलांना ओवाळायचं असतं, तो विधी मी सगळा तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या देवतांची आपण दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन हे फार महत्त्वाचं आहे आणि ते वर्षातनं एकदाच आलेलं असतं. त्यामुळे हे दीपपूजनासारखा पवित्र दिवस आपण मांसाहार करून वाया घालू नका आणि ज्यांना मांसाहार करायची इच्छाच आहे त्यांनी आदल्या दिवशी आपण मांसाहार करून घ्यायचा आहे आणि अमावस्यापासूनच थोडक्यात श्रावणाला सुरुवात झाली म्हणून आपण ह्या अमावस्येपासूनच मांसाहार, मद्यपान वगैरे टाळायचं आहे आणि शुद्ध सकस शाकाहारी आहार आपण घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण जास्तीत जास्त पवित्र मनाने हा श्रावण महिना आपण साजरा करायचा आहे आणि शिवशंकरांची भक्ती आपण ह्या श्रावणामध्ये करायची असते. त्यात चार ह्यावेळेस श्रावणी सोमवार आलेले आहेत. ते श्रावणी सोमवारला आपण मूठ कोणती व्हायची, शिवमूठ कोणती व्हायची, त्याची योग कुठले कुठले आहेत श्रावणातले हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर या गटारी अमावस्या असं न म्हणता आषाढी अमावस्या आणि दीप अमावस्या असं म्हणून आपण दीपाची पूजा करायची आहे आणि शक्यतो यावेळेस आपण मांसाहार करायचा नाही.
आणि अशा प्रकारे ह्या आषाढी अमावस्येला सुद्धा शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा महत्त्वाचा दिवस आहे, कारण आपले अनेक सण, उत्सव, व्रतवैकल्य, परंपरा ह्या निसर्गाशी जोडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या कृषी संस्कृतीशी सुद्धा जोडलेल्या आहेत. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे चातुर्मासात क चातुर्मासाचा जो काळ आहे हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो. आषाढी अमावस्येला देशातील बहुतांश भागातील शेतकरी नांगर, कुदळ, फावडे, कुऱ्हाड यासारख्या कृषी अवजारांचं सुद्धा पूजन करत असतात आणि इथूनच पुढे शेतीसाठी हा काळ फार महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून ह्या दीपपूजनाच्या अमावस्येपासून किंवा आषाढी अमावस्यापासून आपण आपल्या देवतांचं, पित्रांचं आपण पूजन करायचं आहे आणि आपण दीपपूजन मोठ्या उत्साहात करायचं आहे. आणि अमावस्यापासून, दीपपूजनाच्या अमावस्यापासून, आषाढी अमावस्येपासून श्रावणाला सुरुवात करून पवित्र मनाने आपण श्री शिवशंकरांची आणि आपल्या दीपपूजनाची प्रथा ही परंपरेनुसार चालू ठेवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.